उंची लाभलेलं नेतृत्व आहे आणि कल्पक नेतृत्व आहे, दूरदृष्टी आणि विजन असलेलं नेतृत्व आहे. आम्ही सर्वजण भाग्यशाली आहोत, एका चांगल्या माणसाला उदगीरकरांनी निवडून दिलं, त्याचं हे फलित आहे. आणि म्हणून उदगीरसाठी जे जे काही नवं ते ते उदगीरला हवं आणि त्याचाच परिपाक आज या उदगीरच्या संकुलावर, क्रीडा संकुलावर या ज्या कुस्त्या होत आहेत राज्यस्तरीय, ते पाहण्याचा योग आम्हा सर्व उदगीरकरांना मिळवून देण्याचं काम नामदार संजयजी बनसोडे साहेबांनी केले आहे. वाढप्या आपला असला की काय चमत्कार होतो याची अनुभूती या उदगीरकरांना आता लाभते आहे.
यानंतर 63 किलो ब्रॉन्झ मेडलची कुस्ती आहे. 63 किलो
कुस्तीच्या क्षेत्रामध्ये नवनवीन जे मल्ल येत आहेत त्यांना प्रेरणा देण्यासाठी हे खूप काही आहे.
अर्जुन अहमदनगर लाल कास्टूम, उदयसिंह मोरे पुणे शहर.
आणि महाराष्ट्रातील मल्लांना हे एक हक्काचं व्यासपीठ आणि या परिसरातील लोकांना हे एक प्रेरणा नामदार संजयजी बनसोडे साहेबांनी प्राप्त करून दिलेली आहे. आणि म्हणून मला भूषणानं असं म्हणावंसं वाटतं की काही काही वेळेस खुर्चीमुळे माणसाची उंची वाढते, पण मी निश्चितपणे छाती ठोकपणे उदगीरकरांच्या वतीनं अभिमानानं सांगतो की नामदार संजय बनसोडे साहेबांच्यामुळं क्रीडा खात्याची उंची निश्चित वाढलेली आहे आणि त्याचा परिणाम या उदगीरकरांना गेल्या 4 वर्षापासून
63 किलो अर्जुन अहमदनगर रिपोर्टिंग करा. 63 किलो
कुस्तीमध्ये अक्षय हिरुगडे कोल्हापूर जिल्हा अंतिम फेरीमध्ये
ही आनंदाची दिवाळी आम्हाला पाहायला मिळते आहे.
अर्जुन अहमदनगर
प्रवेश.
विकास तर आहेच, चौफेर विकास ज्याला म्हणतात ते आहे आणि खऱ्या अर्थानं
लाल कास्टूम अर्जुन.
नितीन चव्हाण कोल्हापूर.
खेळाडूंना आनंदाचे आणि चांगले दिवस आणण्याचं काम नामदार संजयजी बनसोडे साहेबांनी केलेले आहे.
5 सेकंदात, हॅलो रेफरी 5 सेकंदात टाकायचं होतं, लेट टाकले.
आमचे जे उदयोन्मुख मल्ल आहेत त्यांच्यासाठी हे प्रेरणा आहे आणि त्यातूनच आत्मबल वाढण्यासाठी आणि कुस्तीसाठी महाराष्ट्रातच नाही तर तमाम देशामध्ये महाराष्ट्र चांगले मल्ल पुरवणार याची खात्री मला आहे.
उदयसिंह मोरे, Udaysinh More blue costume. Arjun Ahmednagar 63 किलो. Arjun Ahmednagar 63 किलो.
Helsinki गाजवलं खाशाबा जाधवांनी परिस्थिती नसताना सुद्धा, पण या खेळाडूंना अद्ययावत अशी साधन सामग्री आणि वातावरण निर्माण करून देण्याचं काम क्रीडा खात्यानं आणि
अर्जुन का लाल कास्टूम.
65 किलो फायनल.
नामदार